नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आर.जी. राजगृह मागासवर्गीय बौद्धिशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 168 रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख, नगरसेवक आनंद चंदनशिवे, राहुल शाब्दी, ब्रह्मा निकंबे, रवींद्र गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी स्वाभिमानी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू ढावरे, उत्सव अध्यक्ष तुषार झोंझट, प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, रौनक लिंबोळे, संजू गायकवाड, इलाई सय्यद, श्रीकांत आदी उपस्थित होते.